Dapoli तालुक्यातील भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याचा बूथस्तरीय कार्यकर्त्यांच्या मेळाव्याकरता व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्री अतुलजी काळसेकर, ज्यांच्यासोबत विधानसभेत 25 वर्षातली 20 वर्ष मी काम केलं, ते माझे मित्र माजी आमदार सूर्यकांत दळवी, जिल्ह्याचे अध्यक्ष मित्र केदार साठे, व्यासपीठावर उपस्थित असणारे रायगड लोकसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, रायगड जिल्ह्यातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, वडीलधारी मंडळी, खरं तर आता निवडणुकीच्या दिशेनं कामकाज सुरू झालंय आणि ही निवडणूक महायुतीची निवडणूक आहे. इतके दिवस महायुतीमध्ये दोन पक्ष होते, दोन पक्ष एकत्रित गेले अनेक वर्ष आणखीन काही पक्षांना सोबत घेऊन या निवडणुकांना सामोरं जात होते. गेल्या 5 वर्षातलं महाराष्ट्रातल्या राजकारणातलं इतके वेगवेगळे विषय झाले, म्हणजे निवडणुकीमध्ये एक युती आणि सरकार स्थापन करताना दुसऱ्या युती, या सर्व प्रक्रियेमुळे एक त्याच्यातनं बदल होत, कारण इथे महाराष्ट्रात बदल झाला होता पण देशभरात मोदीजींचं सरकार होतं आणि मोदीजींचं सरकार हे विकासाच्या मुद्द्यावरतीच पुढे जात होतं. म्हणजे महाराष्ट्रात सरकार बदललं तर अनेक मोदीजींच्या योजनांकरता निधी उपलब्ध करून दिला नाही. ज्या जलजीवन मिशनची आता चर्चा होते की जे केंद्र सरकारनं दिलं, पहिलं 2.5 वर्ष जे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं ते सरकार, त्या सरकारनं त्या जलजीवन मिशन करता निधी दिला नव्हता, केंद्राकडनं पैसे त्यामुळे कमी आले. आणि हे दुसरं तिसरं कोणी नाही, प्रल्हाद सिंह पटेल त्या ज्या खात्याचे मंत्री होते ते दापोलीत जेव्हा आले होते त्यांनी आढावा घेतला, त्याच वेळी त्यांनी सांगितलं की इथे तुमचं सरकार पैसे देत नाही म्हणून केंद्राकडनं पैसे तयार आहेत पण तुमच्याकडे योजना होत नाही.
2 वर्षापूर्वी महाराष्ट्रात बदल झाला. आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं आणि पुन्हा जलजीवन योजनांकरताची गती मिळाली. मी ह्या एका योजनेचा उल्लेख केला, अशा अनेक योजनांचा उल्लेख करता येईल की ज्यामुळे मोदीजींच्या सरकारबद्दल एक विश्वास सर्व मतदारांमध्ये निर्माण व्हायला लागला आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये अनेक नेतृत्वाने विचार केला की नाही, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला एकत्र आलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आणि मग एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा ह्या सरकारच्या माध्यमातून सर्वांनी एकत्रित येऊन कामकाजाची सुरुवात केली. आता युतीचं राजकारण आहे. प्रवासातला जसा प्रवास होत असतो, रेल्वेतनं होत असतो, एसटीतनं होत असतो, बाकडं 2 सीटचं असतं, जरा गर्दी झाली तर आपण म्हणतो थोडंसं बस सरकून, मग त्या 2 सीटच्या बाकावर तिघही बसतात. थोडा प्रवास सुरू झाला की सर्व सुरळीत होत असतं. पहिल्यांदा जरा अडचण वाटते की कोणाला जागा कमी मिळते का कोणाला जास्त मिळते, पण लांबीचा प्रवास असला की तो प्रवास सुखकर होतो, फार काही कोणाला ढकलत नाही. या पद्धतीची स्थिती युतीच्या राजकारणात होत असते आणि या पद्धतीने युतीच्या राजकारणात अनेक गोष्टी घडत असतात. मग त्याच्यातनं काही म्हणी येतात, काही विषय येतात, मी त्या विषयात जात नाही. पण कधीतरी दापोली तालुक्यातल्या काही इतिहासाला उजळणी पण दिली पाहिजे. म्हणजे जो विषय या महाराष्ट्रामध्ये जनसंघाचे 72 साली जेव्हा 5च आमदार निवडून आले, त्या 5 आमदारांना निवडून येत असताना तो मतदारसंघ दापोली तालुक्यातला पण त्याच्यातला अर्धा अधिक म्हणजे एक तृतीयांश भाग दापोली तालुक्यातला होता आणि तो जनसंघाचा आमदार निवडून येण्याकरता त्यावेळच्या कार्यकर्त्यांचं त्याच्यामध्ये योगदान होतं. हे कधी ना कधीतरी कोणीतरी हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. कारण गुहागर मतदारसंघातनं त्यावेळी कैलासवासी डॉक्टर तात्यासाहेब नातू निवडून आले, तेव्हा दाभोळपासनं बुरोंडीपर्यंतचा भाग हा गुहागर विधानसभा मतदारसंघात होता. आणीबाणीनंतर हा भाग बदलला आणि हा भाग नंतर दापोली विधानसभेत झाला, आणखी तिकडचा गुहागर मतदारसंघ वेगळा झाला.
राजकारणातल्या अनेक गोष्टी असतात. हे एक या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासातला एक मुद्दा आणखीन सांगितला पाहिजे. मी जसं म्हटलं, पहिला खासदार जनसंघाचा आला, पहिला आमदार जनसंघाचा आला, तसं 57 साली पहिले खासदार जे मूळ जनसंघाचे होते पण तेव्हा त्या समीकरणात एकत्रित निवडून आले होते, असे प्रेमजीभाई आसर हे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातनं निवडून आले होते. 5 वर्ष त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं होतं. 62 साली पुन्हा लोकसभेच्या निवडणुका लागल्यावरती तिकीट कोणाला द्यायचं याची चर्चा सुरू होती आणि एका बाजूला प्रेमजीभाई आसरांच्याही प्रचार सभा सुरू झालेल्या होत्या. अशीच प्रचार सभा सुरू होती. प्रेमजीभाई आसर त्यावेळी भाषण करत होते. आणखी हीच वेळ साधारणतः 6:30 7च्या बातम्यांवरती तेव्हा निवडणुकीची घोषणा व्हायची, आकाशवाणीवरती नावं यायची आणि त्यावेळी त्या युतीच्या राजकारणात 62 साली प्रेमजीभाईंना तिकीट दिलं गेलं नव्हतं, रामदास कळसकर यांना तिकीट दिलं गेलं होतं आणि ती चिठ्ठी प्रेमजीभाईंना आली आणि प्रेमजीभाईंनी भाषण संपताना सांगितलं, हे जे काही मी सर्व बोललेलो आहे तो पुढचा उमेदवार कोण आहे त्याचं नाव आणि निशाणी घेऊन प्रेमजीभाईंनी सांगितलं नाही यांच्याकरता मतदान करायचंय. हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा स्वभाव धर्म आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या स्वभाव धर्मातच काम करतो आणि या पद्धतीनं आतापर्यंत काम करत आला. म्हणजे या अनुभवातनं मी पण गेलोय की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बदलत नाही. मी जरी बदल करायचा ठरवला दुसरीकडे तरी तो बदलत नाही. हा अनुभव मी पण घेतला आणि मग आता आपल्याला या सर्वातनं विचार केला पाहिजे की हा विचार घेऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करत होते. 84 साली देशभरात 2 खासदार निवडून आले होते. तेव्हा मुंबईच्या दादरच्या पुलावरती वॉल पेंटिंग केलं जायचं आणि मग तेव्हा तिथे घोषणा लिहिली होती की पर्याय कोण, पर्याय कोण, हे म्हणतात पर्याय हे आणि यांचे लोकसभेत खासदार 2. या पद्धतीचं हेटाळणी करणारं वाक्य मुंबईत 84 साली लिहिलं गेलं होतं, कारण देशभरात 2 खासदार आले होते. आज जेव्हा हा 80 सालानंतर आज जेव्हा परत इतक्या वर्षांनंतर आज मोदीजी जेव्हा निवडणुकीला सामोरे जातात तेव्हा ते सांगतात की 400 पारचा नारा घेऊन आपण चाललोय.
हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ठिकठिकाणी केलेलं काम आहे, ठिकठिकाणी केलेला मतदारांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि या पद्धतीचं काम देशभरात हे करत राहिले आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची इथपर्यंत स्थिती आली. एक काळ असा होता, आपण भांडत होतो, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती भांडत होतो. लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक खरं तर सर्व राष्ट्रीय प्रश्न आपल्या समोर असले पाहिजेत. लोकसभेची निवडणूक आहे, आपण सागर किनारी राहतो, वेगळं सागरी पोलीस ठाणं दापोली, मंडणगड, गुहागर तालुक्यातही निर्माण झालेलं आहे. सागरी सुरक्षा किती महत्वाची आहे किंवा जशी सागरी सुरक्षा आहे तशी इतर सर्व सीमांची सुरक्षा किती महत्वाची आहे हे मोदीजींनी पटवून दिलं. आणि म्हणून जेव्हा राजनाथ सिंह जे संरक्षण मंत्री आहेत ते म्हणाले की जर कोण काही करेल तर घरात घुसून मारू, हे जेव्हा बोलण्याचं धाडस संरक्षण मंत्री जेव्हा करतात तेव्हा त्या केलेल्या कृतीमुळे आपलं सर्व देश सागरी सीमा सुरक्षित आहेत. आज सागरी सीमा सुरक्षित आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. अनेक मुद्द्यांवरती बोललं पाहिजे की हे कोकण रेल्वे, आता कोकण रेल्वे ज्या तालुक्यात आली, ज्या तालुक्यात गेली, त्यामुळे तिथे तिथे तो तो भाग होत राहिला. पण विचार केला तर ही इलेक्ट्रिक वरती, लाईट वरती कोकण रेल्वे सुरू झाली, याचं दुपदरीकरण झालं आणि याबरोबर आपलं राज्यात सरकार अधिकाधिक सेवा देत असेल तर कोकण रेल्वेतनं बाहेर उतरल्यावरती आपल्या चाकरमान्याला, आपल्या माणसाला तिथे उतरल्यावरती सर्व सुविधा याव्यात याकरता सर्व स्टेशन चांगली सुसज्ज करण्याची योजना सुरू झाली. तुम्ही कुठल्याही रेल्वे स्टेशन, खेड रेल्वे स्टेशनला गेलात तरी तिथे सुद्धा हे कामकाज सुरू झालेलं आपल्याला दिसतं. याच्या सिंधुदुर्गात गेलात तर 50% अधिक कामं पूर्ण झालेली आहेत हे आपल्या लक्षात.